नमस्कार वाचक मंडळी, तुम्हा सर्वांचे आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण प्रेमाचा एक कॉन्ट्रॅक्ट या स्टोरीचा भाग एक पाहणार आहोत. चला मग स्टोरीला सुरुवात करूया. जयपूर, रात्रीची वेळ. जयपूर शहराची ओळख त्याच्या धौलपुरी राजवाड्यांमुळे आणि घरांमुळे केली जाते, जे त्याचे स्थापित वैशिष्ट्य आहे. या धौलपुरी दगडाने बांधलेल्या एका घराच्या बाल्कनीत उभी असलेली आदिती घाबरलेल्या आवाजात रुद्र सिंघानियाशी फोनवर बोलत होती. मी आईशाला आदिती बनून पार्टीत जाण्यास सांगितलं, पण आईशाने साफ येण्यास नकार दिला. हे ऐकून रुद्रच्या मुठी घट्ट झाल्या आणि मग तो चिडलेल्या आवाजात रागाने म्हणाला, मला ती कोणत्याही परिस्थितीत माझ्या पार्टीत हवी आहे. तिला आदिती बनून माझ्या पार्टीत सामील व्हावं लागल. असं म्हणत रुद्रने लगेच कॉल कट केला. आणि इकडे आदितीने रुद्रचा जड आवाज ऐकून एक दीर्घ श्वास घेतला आणि स्वतःशीच म्हणाली, मला आईशाला समजवायला पाहिजे. तिला रुद्रच्या पार्टीत कसं पण करून पाठवावं लागल. नाहीतर रुद्रने मला सगळे पैसे मागितले तर मी कुठून आणू इतके पैसे? असा विचार करतच आदिती घाबरली आणि तिच्या खोलीत आली. तेव्हा तिने पाहिलं की आईशा चादर पांघरून शांत झोपली होती. हे बघून आदिती आईशाजवळ आली आणि चादर ओढत म्हणाली, प्लीज आईशा, माझ्याऐवजी तू पार्टीत जा ना. आईशा लगेच बेडवर बसली आणि ओरडली, मी म्हणाले नाही, मी त्या रुद्र सिंघानियाच्या पार्टीला जाणार नाही, म्हणजे मी जाणार नाही. असं बोलून ती आडवी झाली आणि झोपू लागली. आईशा ही एकवीस वर्षाची मुलगी होती. तिचे कमरेपर्यंत आलेले केस बेडवर अकस्मातपणे पडलेले होते. तिच्या चेहऱ्यावर कोणताही मेकअप नव्हता. तिच्या ओठावर फक्त लिप बाम लावला होता, ज्यामुळे तिचे ओठ चमकत होते. ती दिसायला खूपच सुंदर होती. म्हणायला तर दोघीही जुळ्या होत्या, पण आदितीचे केस तिच्या मानेपर्यंत आणि आईशाचे केस तिच्या कमरेपर्यंत होते आणि हीच ओळख त्या दोघींना वेगळं बनवत होती. आईशाच्या स्पष्ट नकारानंतरही आदिती मान्य झाली नाही.
आणि आजारी असल्याचं नाटक करत म्हणाली, आईशा, मला ताप आला आहे. तरीही तू माझं ऐकत नाहीस. प्लीज माझ्या जागी रुद्रच्या वाढदिवसाच्या पार्टीला जा ना. आईशाने आदितीला अनेक वेळा समजवलं होतं, पण आदितीला तिचं म्हणणं पटत नव्हतं. म्हणून आईशा पलंगावर उठून नकार देत म्हणाली, हे बघ आदिती, माझ्यासमोर नाटक करू नको. मी रुद्रच्या पार्टीला जाणार नाही. तो व्यक्ती मला खूप विचित्र वाटतो. आदितीला माहीत होतं की आईशा हे असं मान्य करणार नाही. म्हणून आदितीने कपाळावर हात ठेवला आणि चक्कर आल्याचं भासवत म्हणाली, अरे आईशा, मला चक्कर येत आहे. आईशाने आदितीला खाली पडण्यापासून वाचवलं आणि तिला बेडवर बसवत म्हणाली, तू ही नाटकं करणं बंद कर. मला तुझी ही नाटकं चांगलीच माहीत आहेत. आदितीने आईशाचे दोन्ही हात धरले आणि तिला समजावत म्हणाली, आईशा, फक्त एकदा तू रुद्रच्या वाढदिवसाच्या पार्टीला जा. त्यानंतर मी तुला रुद्रच्या पार्टीत जायला कधीच सांगणार नाही. खरं तर रुद्रच्या प्रत्येक फंक्शनमध्ये किंवा पार्टीमध्ये आदिती आईशाला आदिती म्हणून पाठवत असे. त्यामुळे आईशाला हे नाटक करून खूप कंटाळा आला होता. कारण रुद्र आदितीचा बॉयफ्रेंड आहे हे आदितीने आईशाला सांगितलं होतं. पण रुद्र हा आदितीचा बॉयफ्रेंड नव्हता. आईशाला रुद्रच्या कोणत्याही फंक्शनला जायचं नव्हतं. पण ही लास्ट वेळ आहे तिला आदिती म्हणून रुद्रच्या पार्टीत जायचं होतं. हे ऐकून तिने विचारलं, खरं सांगतेस, माझी ही लास्ट वेळ आहे का रुद्रच्या पार्टीला जायची? हे ऐकून आदितीने लगेच होकारार्थी मान हलवली. जायची इच्छा नसलेली आईशा विचार करू लागली आणि मग मनात विचार करत म्हणाली, लास्ट टाईम रुद्रच्या पार्टीला जाऊ का? आईशा मनात हाच विचार करत होती तेव्हा आदिती तिचा हात धरून तिला वॉशरूमच्या दिशेने घेऊन गेली आणि म्हणाली, आता जा आणि लवकर तयार हो. ही शेवटची वेळ आहे तू आदिती बनण्याची.
आईशाला अदिती म्हणून पार्टीत जाणं कधीच आवडलं नाही. पण प्रत्येक वेळी अदिती तिला कोणत्या ना कोणत्या कारणाने रुद्रच्या पार्टीला पाठवत असे. त्यामुळे आईशाची इच्छा नसतानाही तिला अदिती म्हणून पार्टीला किंवा कोणत्याही फंक्शनला जावं लागत असे आणि तिला रुद्रची गर्लफ्रेंड व्हावं लागत होतं. दुसरीकडे रुद्र सिंघानिया हे सिंघानिया मार्बल कंपनीचे मालक होते. रुद्रचं शरीर आणि उंची साधारण सहा फूट, गोरा रंग जे प्रत्येक मुलीला हवाहवासा वाटतो अगदी तसाच होता. रुद्रचे रूप असे होते की ते बघूनच कळेल की तो बॉस म्हणण्याच्या पात्र आहे की नाही. तो जितका मोहक होता तितकाच तो रागावलेला, गर्विष्ठ आणि सर्वात वाईट माणूस होता. रुद्र यांना फक्त उंची गाठण्यातच रस होता. उंचीवर पोहोचण्यासाठी त्याला काहीही करावे लागले तरी तो ते करायला तयार होता. ही गोष्ट प्रत्येक डीलच्या मनात फिट होती. पण रुद्रला खरोखर फक्त डीलशी संबंध होता का की आणखी काही कारण आहे, हे फक्त वेळच सांगेल. आज रुद्रच्या वाढदिवसाची पार्टी होती. रुद्र आज सव्वीस वर्षांचा होणार होता आणि या पार्टीसाठीच जयपूरपासून काही अंतरावर असलेल्या सर्वात मोठ्या नटराज रिसॉर्टमध्ये एका पार्टीचे आयोजन करण्यात आले होते. रुद्रने ब्लॅक सूट घातला होता आणि त्याखाली त्याने काळा शर्ट घातला होता. केस व्यवस्थित सेट केले गेले आणि त्याने सूट सारखेच ब्लॅक शूज घातले होते आणि त्यामुळे रुद्रचं व्यव आणि त्यामुळे रुद्रचं व्यक्तिमत्व उजळून निघालं होतं. रुद्र रिसॉर्टच्या एका रूमच्या खिडकीजवळ उभा होता. थंड वाऱ्याच्या लाटा त्याच्या चेहऱ्यावर आदळत होत्या आणि ती बहुधा रुद्रला पुन्हा पुन्हा त्रास देण्याचा प्रयत्न करत होती. रुद्रचा एक हात त्याच्या खिशात होता आणि दुसऱ्या हातात सामान्य ड्रिंक होता. रुद्रच्या चेहऱ्यावरचे भाव पाहून तो रागाने चिडला आहे हे समजत होतं.
त्याला आज त्याच्या बर्थडेच्या पार्टीत आईशाला सामील करायचं होतं, पण तिने स्पष्ट नकार दिला होता. असा विचार करत रुद्रच्या हातातल्या ड्रिंक्सच्या ग्लासवरची त्याची पकड घट्ट झाली आणि तो दातांनी चिटकून म्हणाला, आज ती नाही आली तर मी तिला इतक्या सहजासहजी जाऊ देणार नाही. रुद्र हा विचार करत होता आणि अचानक त्याचा फोन वाजू लागला. त्याने फोन काढून कानाला लावला. आदिती म्हणाली, आईशाने पार्टीला यायला होकार दिला आहे. पण लक्षात राहू दे की तिला माहीत झालं नाही पाहिजे की ती आईशा आहे हे तुला माहीत आहे. हे ऐकून रुद्रच्या चेहऱ्यावरचा राग शांत झाला आणि आता त्याच्या चेहऱ्यावरच्या रागाची जागा शातीर मुस्कानने घेतली. दुसऱ्या बाजूला आईशा पटकन तयार झाली. तिने काळ्या रंगाचा पार्टी गाऊन घातला होता, जो खूपच सुंदर होता. आईशाने तिचे केस पोनीटेलमध्ये बांधले होते, जेणेकरून तिचे लांब केस दिसू नयेत. तिने तिच्या कानात पांढऱ्या डायमंडचे छोटे झुमके घातले होते, ते तिला अधिक सुंदर बनवत होते. आईशा तयार झाल्यावर आदिती आईशाकडे बघत होती. तिने आईशाकडे वरपासून खालपर्यंत पाहिले आणि म्हणाली, तू खूप सुंदर दिसत आहेस आईशा. यावेळी आईशाने काहीच उत्तर दिले नाही. ती गप्प उभी राहिली, कारण आदिती आईशाची नाराजी चांगलीच समजू शकते. पण यावेळी आदितीला फक्त आईशाला पार्टीला पाठवायचं होतं. म्हणून तिने आईशाचा हात धरला आणि तिला मागच्या दरवाजाकडे नेत म्हणाली, हे बघ, सर्व जाऊ दे, माझी फ्रेंड सौम्या गाडी घेऊन आली आहे. तू पटकन तिच्यामध्ये बस आणि निघून जा. आईशाला नाईलाजाने खाली जावं लागलं आणि सौम्याच्या गाडीकडे आली. सौम्याने आईशाला बघून पटकन गाडीचा दरवाजा उघडला आणि म्हणाली, गाडीत बस, आपल्याला उशीर होतोय. हे ऐकून आईशा जराही विलंब न लावता गाडीत बसली आणि दोघीही निघून गेल्या. थोड्या वेळाने आईशा निघून गेल्यावर आदिती तयार झाली. मग तिने कोणाला तरी फोन केला. पलीकडच्या कुठल्यातरी मुलाने कॉल रिसीव्ह केला आणि म्हणाला, तू खाली ये, मी तुझी वाट पाहतोय. हे ऐकून आदिती खूप खुश झाली. ती आनंदाने म्हणाली, मी आत्ता आले. आदिती घरातून बाहेर पडली आणि त्या मुलाच्या बाईकवर बसली आणि निघून गेली.
नटराज रिसॉर्ट. नटराज रिसॉर्टला अतिशय सुंदर सजावट करण्यात आली होती. संपूर्ण रिसॉर्ट चमकणाऱ्या दिव्यांनी उजळून निघाले होते आणि बऱ्याच सजावटीही करण्यात आल्या होत्या. आणि का नाही सजवायची, शेवटी रुद्रची बर्थडे पार्टी होती, ज्यामध्ये अनेक मोठमोठे बिझनेसमेन आणि मीडियावाले उपस्थित होते. आईशा सौम्याला घेऊन रिसॉर्टवर आली आणि सौम्याने आईशाच्या मागे जाऊन रुद्रला मेसेज केला, रुद्र भाई, मी तिला घेऊन आले आहे. खरं तर सौम्या ही रुद्रच्या मामाची मुलगी होती, जी दिसायला सुंदर होती पण स्वतःमध्ये हरवलेली होती, कारण ती तिच्या परिस्थितीत अडकली होती. आणि आईशाबद्दल बोलायचं म्हणलं तर ती इथे आल्यानंतर खूप घाबरली होती. तिला खूप नर्व्हस वाटत होतं. तरीही तिची अस्वस्थता लपवत ती मनातल्या मनात म्हणाली, अरे देवा, इथे येऊन माझी काही चूक तर झाली नाही ना? रुद्रने सौम्याला रिप्लाय दिला, तिला माझ्या खोलीत आण. हा मेसेज वाचून सौम्याने क्षणाचाही विलंब न लावता आईशाकडे पाहिलं आणि म्हणाली, तुला माझ्या भावाच्या खोलीत जावं लागल. हे ऐकून आईशाचा श्वास घशातच अडकल्यासारखं वाटत होतं तिला. ती तिचं सगळं काही विसरून गेली आणि रुद्रच्या रूममध्ये जायचं ऐकून घाबरली. म्हणून तिने लगेच नकार दिला आणि म्हणाली, अरे नाही, मी नंतर जाते. हे ऐकून सौम्या जड आवाजात म्हणाली, हे बघ, माझ्याशी वाद घालू नकोस. माझा भाऊ तुला त्याच्या खोलीत बोलवतोय म्हणून तू जा. हे ऐकून आईशाचे हृदय खूप वेगाने धडधडत होतं, कारण तिला भीती वाटत होती की रुद्र कदाचित तिला ओळखेल की ती आईशा आहे आणि आदिती नाही. म्हणूनच तिला रुद्रकडे जायचं नव्हतं. पण सौम्यासाठी रुद्रचा आदेश तिच्यासाठी सगळं काही होता. तिने आईशाचा हात धरला आणि तिला समजावत रुद्रच्या खोलीकडे जाऊ लागली. आईशा हात सोडत म्हणाली, हे बघ सौम्या, मला रुद्रच्या रूममध्ये जायचं नाही. मला रुद्रची खूप भीती वाटते. पण सौम्याने ऐकलं नाही आणि तिला रुद्रच्या रूमजवळ घेऊन आली.
आणि आईशाचा हात सोडत म्हणाली, हे बघ, तू माझ्या तू माझ्याशी वाद घालणे बंद कर आणि जा माझ्या भावाशी बोल. हे ऐकून सौम्या निघून गेली. आईशाही घाबरली आणि तिथून निघू लागली. पण तिचा पाय तिच्या गाऊनमध्ये अडकला, त्यामुळे ती मागे पडू लागली आणि ती मागे गेल्यामुळे दार उघडलं आणि आईशा खाली जमिनीवर पडली. पडल्यामुळे आईशाला तिच्या कोपराला मार लागला होता, त्यामुळे तिचे पूर्ण लक्ष तिच्या कोपराकडे होतं. ती तिच्या कोपराला हात लावताना स्वतःशीच म्हणाली, अरे माझा हात. आईशा एवढंच बोलली होती तेवढ्यात तिच्या कानात एक आज्ञाकारी आवाज आला, तू इथे काय करत आहेस? या शब्दांनी आईशाला घाबरायला भाग पाडलं. तिला तिचा श्वास थांबल्यासारखा वाटत होता. ती आता थरथरू लागली होती. रुद्र आणि आदितीची चाल काय आहे हे जाणून घेण्यासाठी वाचत रहा प्रेमाचा कॉन्ट्रॅक्ट. आणि ही स्टोरी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटू पुढील भागात.